नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आत्ता सुळकूडला एक आणि खटावला एक दोन मैदान झालेत. दोन्ही मैदानचे निकाल तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला बघूया आपण अ, सुळकूडचं निकाल. चला तर सुरुवात करूया. सुळकूडचा निकाल आहे एक नंबरला टोप टा टोप तात्या ह्यांचा बंड्या आणि पोपट सगरे कवठेपिरान, अ, गाडीवान होते शिवादादा करडू. दोन नंबरला आहे बाबुराव धंदरे राशिवडी आणि अमोल ढवली यांचा बुलट बुलट बंड्या, गाडीवान होते शशी बापू. अ, तीन नंबरला आहे शंकरांना घोंगरे आणि गोपी पाटील तळंदगे यांचा हनम्या आणि बैजा, गाडीवान होते बबलू बस्तवाडे. तर हे होतं सुळकूडचं निकाल. अ, आता आपण बघूया खटावचं. खटाव जनरल एक एकतीस हजारचं मैदान होतं हे. तर ह्याचं आपण आता अ, निकाल बघूया. अ, ह्यांचं एक नंबर आहे अरुण टोपकर यांचा बैजा आणि संभाजी गाडगीळ आर एक्स बैजा, अ, गाडीवान होते बंडाभाऊ खिलारे. अ, दोन नंबरला आहे बेडग भुंड आणि अक्षय शेठ यांचा भुजार हरण्या, अ, गाड्यावर होते अनिलदादा पुणेकर. तीन नंबरला बाळूदादा हजारे यांचा फाकड्या आणि दत्ता जानकर करंगी रुद्रा, अ, गाडीवान होते शानूरबाई. तर असं दोन मैदानचं हे अ, निकाल होतं. तर चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असला तर जाता जाता सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.